हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये डॉक्टर विक्रम साराभाई शास्त्रज्ञ यांच्याबद्दल गोष्टीच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. आकाशाकडे पाहणारा छोटा विक्रम. खूप वर्षापूर्वी गुजरात राज्यामधील अहमदाबाद या सुंदर शहरात एक बाळ जन्माला आलं. त्या मुलाचं नाव ठेवलं गेलं विक्रम. विक्रम अंबालाल साराभाई. त्यांचा जन्म झाला बारा ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस रोजी. विक्रमचं घर खूप छान होतं. शिक्षण, संस्कृती आणि विज्ञानानं भरलेलं. त्यांचे वडील अंबालाल साराभाई प्रसिद्ध उद्योगपती होते, तर आईला नृत्य, संस्कृती आणि शिक्षण याची फार आवड होती. लहान विक्रम रोज रात्री घराच्या छतावर बसायचं आणि आकाशाकडे बघायचा. त्याला चमचमणारे तारे, गोल चंद्र आणि काळा आकाश बघायला खूप फार आवडायचं. तो आईला विचारायचा, आई, आपण या ताऱ्यांजवळ जाऊ शकतो का? आई हसायची आणि म्हणायची, तू मोठा हो, मग तुलाच उत्तर सापडेल. आणि खरेच एक दिवस विक्रमला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. ते म्हणजे शिक्षण आणि शोध. विक्रमाला शाळेत विज्ञानाचा विषय फार आवडायचा. तो नेहमी शिक्षकांना नवनवीन प्रश्न विचारायचा. अवकाशात रॉकेट कसा उडतो? तारे का चमकतात? पाऊस कसा पडतो? त्याच्या जिज्ञासेमुळे सगळे शिक्षक आनंदी असायचे. ते म्हणायचे, हा मुलगा एक दिवस भारताचा मोठा वैज्ञानिक बनेल. कारण विक्रम तसा खूप हुशार आणि मेहनती होता. तो अभ्यासू होता. अभ्यासाबरोबर चित्र काढायचा, प्रयोग करायचा आणि विज्ञानाचे नवनवीन पुस्तके वाचायची. मोठा झाल्यावर त्याने ठरवलं की तो विज्ञान शिकण्यासाठी इंग्लंडला जाणार. तो इंग्लंड इंग्लंडमध्ये केम्ब्रिज विद्यापीठात गेला आणि तेथे भौतिकशास्त्रात डॉक्टरेट पीएच डी केली. परंतु त्याच्या मनात नेहमी एकच विचार होता, मी माझ्या भारतात परत जाऊन देशासाठी काही मोठं करणार. आपला भारत स्वतंत्र झाला आणि विक्रम साराभाई हे भारतात परतले. त्यांनी अहमदाबादमध्ये एक छोटी प्रयोगशाळा सुरू केली, physical research laboratory P R L. इथे ते अंतराळ आणि ऊर्जा यावर संशोधन करू लागले. त्यांनी सांगितले, भारतासारख्या देशाला विज्ञान आणि अंतराळ संशोधनाची खूप गरज आहे. लोक म्हणायचे, आपण गरीब देश आहे, आपल्याला रॉकेट कशाला हवे आहे? पण विक्रम हसत म्हणायचे, रॉकेट म्हणजे केवळ खेळणं नाही, ते देशाच्या विकासासाठी साधन आहे. त्यानंतर भारतात एकोणीसशे एकोणसत्तर साली त्यांच्या प्रयत्नांनी ISROची स्थापना झाली, भारतीय अंतराळ संशोधन संस्था. तेव्हाच्या काळात रॉकेटचे भाग सायकल आणि बैलगाड्यावरून नेले जायचे, पण त्यांना यावर हसू येत नव्हतं. त्यांना यात भारताचं भविष्य दिसत होतं. ते म्हणायचे, मोठं स्वप्न पहा, मगच मोठं घडतं. त्यांच्या प्रयत्नांनी भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये अंतराळात गेला. हे विक्रम साराभाई यांच्या स्वप्नांचं साकार रूप होतं. डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या फॅमिलीमध्ये त्यांची पत्नी मृणाली साराभाई ही प्रसिद्ध नर्तिका होत्या. त्यांची मुलगी मल्लिका साराभाई ही सुप्रसिद्ध कलाकार आहेत. विक्रम म्हणायचे, विज्ञान आणि कला दोन्ही मिळूनच माणूस सुंदर होतो. ते शास्त्रज्ञ असूनही अतिशय नम्र, शांत आणि मेहनती होते. ते रोज नवनवीन कल्पना काढायचे आणि इतरांना प्रोत्साहन द्यायचे. तीस डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी केरळमध्ये काम करत असताना त्यांचे अचानक निधन झाले. पण त्यांच्या स्वप्नांनी भारताला उंच भरारी दिली. आज जेव्हा भारत चंद्रयान, मंगळयान पाहतो किंवा ते पाठवतो, तेव्हा प्रत्येक भारतीयाला आठवतो डॉक्टर विक्रम साराभाई, भारताचे अंतराळ संशोधक जनक म्हणून. त्यांच्या महान कार्यासाठी त्यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आला आहे. पहिला पद्मभूषण एकोणीसशे सहासष्ट, दुसरा पद्मविभूषण एकोणीसशे बहात्तर मरणोत्तर आणि तिसरा सर्वात मोठा लोकांच्या मनातलं ते म्हणजे भारतरत्न इत्यादी पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आला आहे. व्हिडिओ आवडले असेल तर अशाच प्रकारे गोष्टीच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. Thank you.